obc आरक्षण में मराठा की घुसखोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. उठ obc जागा हो, उठ obc.
सरकारने यापूर्वी सगळे सोयरेच्या माध्यमातून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता.
आपण कोणत्याही पक्षात असाल, पण ओबीसीसाठी जागृत व्हा.
हा अंतिम लढाई आहे. याच्यात ओबीसीचे मोर्चे काढण्याला काय ठेवणार नाही सरकार तुम्हाला?
हम हमारे संविधान में जो हमको obc समाज को जो अधिकार मिला है, वही हमको होना, बस, ज्यादा नहीं.
मनोज जरांगे यांनी aandolan मुंबईमध्ये केलं. त्यानंतर काल राज्य सरकारने त्यांना हैदराबाद गॅजेट लागू करू असा GR दिला आहे. या संदर्भात आज आपण निषेध aandolan केलं आहे. काय सांगाल या संदर्भात?
राज्य सरकारने काल मनोज जरांगेच्या आंदोलनाच्या समर्थनात हैदराबाद आणि सातारा गॅजेट लागू करण्याचे जे आश्वासन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात जो शासन निर्णय काढलेला आहे, तो शासन निर्णय वास्तविक कायद्याच्या चौकटीत बसणारा नाही आहे आणि obc समाजावर अन्यायकारक करणारा तो शासन निर्णय असल्याने आम्ही त्या शासन निर्णयाचा सकल obc समाजात संघटनेच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात निषेध नोंदवत आहोत. यामध्ये सगळ्या ओबीसीच्या संघटना आणि सर्व जात संघटना या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. सरकारने यापूर्वी सगळे सोयरेच्या माध्यमातून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता, पण यावेळी त्यांनी सगळे सोयरे हा शब्द टाळत एक नातेवाईक, नातलग, नातेसंबंध असा शब्द वापरून हा एक गोंधळ घातलेला आहे आणि या नातलग या शब्दामुळे खूप मोठ्या प्रमाणात ओबीसीमध्ये घुसखोरी होण्याचा प्रयत्न होणार आहे. या घुसखोरीचा आम्ही विरोध करतोय. शासनाने मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण EWSमध्ये दिलेलं आहे, SEBCमध्ये दिलेलं आहे. ते आरक्षण त्यांनी स्वखुशीनं घ्यावं, त्यांचा आम्हाला त्याचा विरोध नाही. मात्र ओबीसीमध्ये मराठा समाजाला सामावून घेण्यास आणि आरक्षण देण्यास आमच्या सगळ्या obc संघटनांचा आणि सकल obc समाजाचा विरोध आहे.
पुढची काय भूमिका असेल? ज्या पद्धतीने मनोज जरांगे यांनी मोठं aandolan उभारलं होतं, तसा aandolan उभारण्याच्या तयारीत तुम्ही आहात का?
राज्यस्तरावर वेगवेगळ्या obc संघटना यासाठी सगळं आज aandolan करत आहेत. पुण्याचे आमचे मार्गदर्शक आहेत ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी कालच न्यायालयीन दिशा ठरवण्याची एक तयारी केलेली आहे. येत्या 1-2 दिवसात या सर्व निर्णयाबद्दल न्यायालयात लढाई आम्ही अधिकृतपणे करणार आहोत. न्यायमूर्ती BG Kolse Patil यांनी या निर्णयाचा आपल्या शब्दातून एक प्रकारे निषेधच नोंदवलेला आहे. त्यांनी तर ओबीसींचं नुकसान तर म्हटलेलंच आहे, पण मराठ्यांचं पण या शासन निर्णयाने नुकसान होणार असल्याचं म्हटलेलं आहे. आम्ही आधी कायदेशीर काय प्रक्रिया होते, कायदेशीर लढाई लढू आणि त्यानंतर राज्यस्तरावर सगळ्या ज्या obc संघटना आहेत एकत्र येऊन काय निर्णय घ्यायचा, पुढची तीव्र भूमिका काय निभावायची त्या संदर्भात चर्चा करण्यात येईल आणि तयारी तशी करण्यात येईल.
भाऊ, मनोज जरांगेंना काल मुंबईमध्ये त्यांचं आंदोलन मागे घेतलं त्यांनी आणि त्यांना हैदराबाद गॅजेट लागू करणार असा GR देखील शासनाने दिला आहे. काय सांगाल?
मला तर एक वेगळा डाऊट येत आहे की येत्या 3-4 महिन्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीला पाहता भारतीय जनता पार्टी यांनी प्रायोजित केलेलं हे आंदोलन मराठ्यांचं मुंबईत होतं आणि त्या आंदोलनाला शमविण्यासाठी इकडे ओबीसींचा दबाव देण्याचं कामसुद्धा BJPनेच केलेलं होतं. त्याच्यामुळे तुम्ही बघा की नागपुरातल्या OBCच्या आंदोलनामध्ये भाजपाचे 3-4 आमदार मंत्री त्या ठिकाणी सामील होते, परंतु त्या ठिकाणी जरांगेच्या आंदोलनामध्ये भाजपाचा एकही मराठा आमदार त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये गेला नाही. त्याच्यामुळे निश्चित रूपाने आज OBC समाजाचं नुकसान 10% केलेलं आहे आणि 90% नुकसान जे आहे ते मराठा समाजाचं केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांनी ही खेळी केलेली आहे, फक्त मतांवर डोळा ठेवून केलेलं हे कालचं काम होतं. त्यामुळेच मला सांगा, जर जरांगेंना यांना आरक्षण देता येत, काल जे आरक्षण दिलं, काल जो GR काढला, हा GR आम्हाला कुठल्याही याच्यामध्ये कायद्यात काढता येत नाही, हेच मागच्या 2023 पासून सांगत होते देवेंद्र फडणवीस. आणि त्यांनी आज एकदम इझिली 10 मिनिटामध्ये तो GR काढला. त्या GRमध्ये असं काहीच नाही आहे उल्लेख, फक्त आणि फक्त हैदराबाद गॅजेटियरचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांना ते मराठा लोकांना कुणबीमध्ये सामील करतील आणि ओबीसीतून आरक्षण देतील, त्याच्यामध्ये कुठेही क्लॅरिटी नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला अशी भीती आहे की आमचं सुद्धा नुकसान होणार आहे, पण मराठा समाजाने सुद्धा स्वतःचं 90% नुकसान करून घेतलेलं आहे.
आणि ते प्राप्त करण्याकरता 7 ऑगस्ट 1990ला मंडल आयोगाच्या माध्यमातून जेव्हा आम्हाला 5% थोडीशी मेवा मिळायला लागला, तेव्हा आमच्यावर क्रिमिनलची अट लादण्यात आली. म्हणजेच जेव्हा आपण ह्या जो भारताचा जेव्हा विचार करतो आणि आताही भारत देश स्वातंत्र्य झाला, त्याच्यानंतर मंडल आयोग लागू झाला, मंडल आयोगाच्या नंतर आज आपण मोर्चा काढत आहोत. म्हणजे सगळ्यात जास्त या भारत देशामध्ये जर गुलाम नागरिक आणि हा गुलामाला गुलाम बनवलं तरी पण हा गुलाम पेटून उठत नाही, हे दुसरी शोकांतिका आहे. माझ्या मित्रांनो, आज आपण ज्या अर्थी मराठ्यांचा जर विचार केला तर मराठ्यांना भारतीय संविधानाच्या माध्यमातून कुठेही आरक्षण बसत नसताना सुद्धा त्यांनी आग्रहाने आपला जो आरक्षण आहे हा मिळवून घेण्याचा प्रयत्न करतात आणि मिळवून घेतला असंही म्हणायला हरकत नाही. परंतु ज्या समाजाला भारतीय घटनेच्या माध्यमातून आपल्याला आरक्षण प्राप्त झालं आहे, परंतु ते आरक्षण आपण आतापर्यंत खऱ्या अर्थानं प्राप्त करून घेऊ शकलो नाही, ही दुसरी नपुंसकता आमच्या OBC मध्ये आहे. आपण गोष्टी लाखोच्या करतो, परंतु कधीही समाजाकरता आतापर्यंत मी बघितलं नाही की झेंडे बांधला. हा जो समाज आहे हा गुलाम काँग्रेस, बीजेपी, अमुक ढमुक सगळ्या पक्षाचा जर गुलाम असेल तर हा झेंडा बांधत वसतात जो समाज असेल तो OBC समाज आहे. परंतु स्वतःच्या हक्क आणि अधिकाराकरता कधीही रोडवर आलेला नाहीये. आणि म्हणून मी जास्त न बोलता या ठिकाणी आपण जोपर्यंत मोठ्या प्रमाणात एकरूप होणार नाही, एकता येणार नाही. आता बऱ्याच जणांनी सांगितलं की हा जर पेंडाल वाचला नाही तर तो पेंडाल कुठेही वाचणार नाही. आणि म्हणून ओबीसीचे जे हक अधिकार जे आहेत हे जोपर्यंत वाचत नाही तोपर्यंत बाकीच्या तुमच्या खुर्च्या, म्हणजे ज्याला आपण नोकरीच्या खुर्च्या म्हणू, शिक्षणाच्या खुर्च्या म्हणू, ह्या कुठेही तुम्हाला आरक्षण प्राप्त होणार नाही. तिसरी शोकांतिकेची गोष्ट अशी प्राप्त होते, अशी वाचण्यात येते आणि पाहण्यात सुद्धा येते की बऱ्याच वेळेस अशा क्लिप येतात मोबाईलवर की एकाचे हात बांधले राहतात आणि दुसरा खुला राहतो आणि त्याला सांगतात का तिथपर्यंत पोहोच. परंतु त्याच हरामखोर आज आरक्षणाच्या माध्यमातून आरक्षण मागत आहेत. एका बाजूने आपण जर विचार केला तर उच्चवर्णीयांनी सुद्धा आरक्षणाचा विरोध केला, परंतु 10% माध्यमातून त्यांनी आरक्षणाची मागणी करून घेतली. दुसऱ्या बाजूने मराठा समाजाने तोच सांगितलं की ज्यावेळेस भारतीय घटनेची सुरुवात होती त्यावेळेस कोणीही कुणबी म्हणून किंवा OBC म्हणून यायला तयार नव्हतं. आम्ही आमच्या थाटात आहोत, लखपती आहोत, श्रीमंत आहोत. आता जेव्हा घरातली शेतीवाडी संपली आणि कटोरा हातात आला तेव्हा आरक्षणाच्या गोष्टी लागल्या आणि आरक्षणाच्या गोष्टी जेव्हा लागल्या तर OBC समाजाचा मन एवढा मोठा आहे की तुम्हाला जर आरक्षण लागते तर आमचा कुठेही विरोध नाही, परंतु तुम्ही आमच्या आरक्षणामधून तुम्ही आमचं आरक्षण मागत असाल तर कधी ओबीसीचा 52% आरक्षण द्यावा याच्याकरता कधी लढले का तुम्ही? तर याची उत्तर आहे नाही. म्हणजे तुम्हाला 27% आरक्षण मोठ्या मुश्किलने मिळाला, त्याच्यामधून 19% आरक्षण समाधान होऊन त्यातही आपण नॉट सुटेबलच्या चक्करमध्ये 4-5% आपण भरून मोकळा होतो. हा एवढा अन्याय अत्याचार आपल्या समाजावर होत आहे, तरी पण आपला समाज पेटून उठत नाही. ही दुसरी शोकांतिका आहे. याचा अर्थ असा होतो की आपल्याला अजून आरक्षण हा काही समजलेला नाही आहे. आणि आरक्षण ही जी गोष्ट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून जो समाज शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक दृष्ट्या जो मागासवर्गीय त्याच्याकरता त्याला मूळ प्रवाहात आणण्याकरता आरक्षणाची सुरुवात केलेली आहे. परंतु आता हरामखोर माल खाण्यासाठी आरक्षण मागत आहेत आणि त्याच्याकरता झगडत आहेत. ही दुसरी आमची शोकांतिका आहे. म्हणून आम्ही जरांगे पाटलाचा जो aandolan आहे त्या आंदोलनाचा तीव्र विरोध करतो की सुरुवातीला त्याने सांगितलं की मला ओबीसीचा नाही, आम्हाला स्वतंत्र आरक्षण पाहिजे. आणि जेव्हा त्याचा अभ्यास झाला की आपण ओबीसीच्या माध्यमातूनच आपलं आरक्षण प्राप्त करू शकतो आणि म्हणून त्यांनी आता आम्हाला काही नको, ओबीसीच्या मधूनच द्या, कसाही करा पण OBC मधूनच द्या. मराठा हा जो शब्द आहे हा शब्द आपल्या सगळ्यांना माहित आहे, कारण इथं बरेचसे जे व्यक्ती आहेत हे सगळे मोमेंटचे माणसं आहेत. मराठा हा कुठेही जात नाही, हा जात नसून प्रांतीय शब्द आहे आणि म्हणून मराठा हा कुठेही आहे. आणि हेच जर आपण जर गोष्ट बघितलं तर ज्योतिराव फुलेंचा अपमान जर झाला असेल तर जातीच्या नावाने झाला, प्रांताच्या नावाने नाही झाला.
त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये जे कोणी सैन्य होते आमचे, त्यांना आताही जातीच्या नावाने ओळखले जातात. पण हे हरामखोरांचे नाव प्रामुख्याने जे घेतलं जातं, एक आदरपूर्वक घेतलं जातं. मग आमची जे पिळवणूक झाली असेल ती जातीच्या नावाने झाली आहे. आणि म्हणून काही लोक जे अर्धवट सांगतात की पैशाच्या किंवा आर्थिक परिस्थितीवर आरक्षण द्यावं, आरक्षण त्याच्याकरता जर द्यायचं असेल तर त्यांच्याकरता APL BPL ची योजना आहे. हे सरकारने सुद्धा बनवलेलं आहे की तुम्ही जर अशा पद्धतीचे असाल तर तुम्हाला APL BPL च्या माध्यमातून तुम्हाला तिथं जात विचारल्या जात नाही, तिथं आरक्षण फक्त तुम्हाला तुमच्या आर्थिक उन्नतीवर केला जातो. आणि ही गोष्ट प्रामुख्याने समजून घ्यावी. आणि या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, बरेच जण बोलणारे आहेत आणि म्हणून मी या ठिकाणी माझे दोन शब्दाचे मार्गदर्शन थांबवतो.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या जे मराठ्यांचे राजकारण चालू आहे आणि शेंडीने कापलाय गळा, एक शेंडी इकडूनही झगडा लावते तिकडेही, आणि त्यांनी काय केलं आहे तुम्हाला जर ह्या मराठा आरक्षणाच्या जर तुम्ही पूर्व समजा तुम्ही, तर शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी गायकवाड समिती हे केली, त्याच्यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांची 32% जनगणना आहे असं गृहीत धरून 16% आरक्षण दिलं SEBC मध्ये, आणि देताना मराठ्यांना दिलं, मोजताना कुणब्यांना मोजलं. पहिला तो घात केला, मग तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही, मग त्यांनी EWS मध्ये पण घेतला, म्हणजे ते EWS मध्ये आरक्षण घेत आहेत, SEBC मध्ये पण आरक्षण घेत आहेत ना, आता OBC मध्ये पाहिजे का त्यांना हे माहित आहे का जे तुम्हाला आरक्षण टिकवायच्या नंतर 340, 41 आणि 42च्या बाहेर जाऊ शकतच नाही. तर त्यांनी आता हा जो षडयंत्र आहे, जो काल त्यांनी GR मुख्यमंत्र्यांनी पाठवला आहे की तुम्ही कुणबी प्रमाणपत्र इकडे त्यांनी ते रोस्टरवर मागून मराठ्याच्या मागे बॅकअपमध्ये कुणबी लिहायच्या आणि ते कुणब्याकडून ढकलून टाकायच्या मागच्या राणी. तर हा जो प्रयत्न चालू आहे, जर आता आम्ही सावध नाही राहिलो तर तुला भविष्यामध्ये इथे असंही महाराष्ट्रामध्ये बामणांचे आणि मराठ्यांचे सरकार आहे, त्यांचे मनमर्जी चालते आणि त्यांचे मोर्चे मोठे मोठे काय म्हणतात तुमच्या मीडिया हाऊस ह्या करतात, हँडल करतात ना, आपल्या OBC मोर्चाला ढुंकून पाहते नाही. तर जोपर्यंत तुमची संख्या तुम्ही दाखवाल नाही, ते जर सरकार जे डोके पाहत असेल तर तुम्ही संख्या सरकारपुढे डोकं दाखवाल नाही तो पण सरकार तुम्हाला गृहीत धरणार नाही. हा अंतिम लढाई आहे, याच्यात ओबीसीचे मोर्चे काढण्याला लायक ठेवणार नाही सरकार तुम्हाला.
जो OBC समाज का aandolan कई सालों से हम एक ही डिमांड करते हुए आ रहे हैं. पहले तो हम अपना आरक्षण बचाने के लिए aandolan करते थे, कि आरक्षण देव करके aandolan करते थे, अब आरक्षण बचाने के लिए aandolan करना पड़ रहा है। यानी कुल मिला के हमारे जीवन में एक ही चीज बची है कि वो aandolan करना ही है। लेकिन क्यों करना है? मराठा समाज से, जैसे हमारे सुनील पटले जी ने पहले बताया कि मराठा समाज को आरक्षण देने का हमारा विरोध नहीं है, मराठा समाज को आरक्षण दिया जाए, लेकिन ओबीसी समाज में घुसपैठी करके आरक्षण नहीं देना चाहिए। क्योंकि जो बाबा साहब अम्बेडकर ने भारतीय संविधान में ओबीसी को 52% का आरक्षण दिया, वो आरक्षण ही आज तक पूरा नहीं हुआ। और हमारे समाज की तादाद दिन पे दिन बढ़ रही है, संख्या कम है, समाज ज़्यादा है और पदे कम है। उस कारण हमारा ओबीसी समाज को आरक्षण पूरा नहीं मिल रहा। ऊपर से आप ओबीसी समाज में मराठा समाज को आरक्षण दे रहे, आपका अपना राजकारण बचाने के लिए तुम ओबीसी और मराठाओं को लड़ा रहे हो। आज ओबीसी और मराठाओं में एक बीच में एक दीवार खड़े कर दिए कि मराठा समाज को ऐसा बताया जा रहा है कि ओबीसी समाज आरक्षण का विरोध कर रहा है और ओबीसी को बताया जा रहा है तुम्हारा आरक्षण खत्म नहीं कर रहे। यानी कुल मिला के दोनों को लड़ाने का काम वर्तमान की सरकार कर रही है, ऐसा मुझे लगता है। इसलिए मेरा ये कहना है कि साथियों, ओबीसी समाज जिस पैमाने पे आज हमारे गोंदिया में बोलो या पूरे महाराष्ट्र में, देश में इतने बड़े पैमाने पे हमारा समाज है, लेकिन हमारा समाज आज अपने अधिकारों को बचाने के लिए नहीं आ रहा। अब यहाँ जितने लोग बैठे, ये चाहे राजनीतिक लोग होंगे, जिला परिषद, पंचायत समिति, नगर परिषद, विधायक, आमदार का चुनाव लड़ रहे, लेकिन हमारे जो बच्चे हैं जो स्कूल में जा रहे, कॉलेज में जा रहे, उनके अधिकारों को बचाने के लिए हमारे समाज में आना चाहिए। क्योंकि हमारा भविष्य नहीं है, भविष्य हमारे बच्चों का है। उन बच्चों को हक अधिकार जो संविधान में मिले हैं वो अधिकारों को छीना जा रहा है। हम अपने बच्चों को क्या देके जा रहे हैं? आज हम लड़ने तैयार नहीं, आज हम बोलने तैयार नहीं, और बोलना लड़ना अगर हमारे अंदर नहीं है तो फिर हम अपने अधिकारों को बचा नहीं सकते, ऐसा मुझे लगता है। इसलिए साथियों, हम लोगों ने बड़े पैमाने पर समाज में आना चाहिए। आज ये छोटा सा aandolan है, मेरा ऐसा मानना है ये धरना प्रदर्शन करने के बाद भी सरकार मानने वाली नहीं है। ये तो एक शुरुआत है कि कल ऐसा हुआ इसलिए आज हम उसका रिएक्शन दे रहे हैं, लेकिन जब तक हम बड़े पैमाने पे, आज ओबीसी कहाँ नहीं है, ये जिला परिषद चाहे ले लो या कलेक्टर ऑफिस ले लो, यहाँ पे जितने कर्मचारी बैठे ओबीसी के मिलेंगे ज्यादातर, जिला परिषद में ज्यादातर ओबीसी के मिलेंगे, चाहे कोई भी डिपार्टमेंट ले लो, हमारा समाज सबसे ज्यादा वहां मिलेगा। और आज रोड पे चलने वाला हर दूसरा आदमी ओबीसी का रहता है, लेकिन आज देख लो इधर बाजू में ये हमारे एक लोग aandolan कर रहे हैं, इनमें ज्यादातर ओबीसी होंगे, वो काय के aandolan कर रहे हैं अपनी नौकरी पाने के। अरे जो अधिकार तुमको ओबीसी के माध्यम से नौकरी में मिल रहा है, यही नहीं बचेगा तो नौकरी कहां से बचेगी भाई? यही नहीं बचेगा तो नौकरी कहां से बचेगी? तो ये बात समझाना पड़ेगा हमको समाज को कि भाई तुम्हारे बच्चों को अगर तुम कितना भी बड़ा talented IAS, IPS, collector, engineer, IAS, कोई भी डिग्री हासिल करवा लो जी, लेकिन अगर उसको अधिकार ही नहीं है तो वो नौकरी करके क्या करेगा? उसको नौकरी नहीं है सरकार में।
तो फिर क्या होगा? फिर वही है, दुकान लगाएगा, बाप के पास पैसा है तो बड़ी दुकान लगाएगा, कम पैसा है तो छोटी दुकान लगाएगा, वो भी नहीं है तो नौकरी करेगा 2000 5000 में। तो ये समाज को देने का बहुत बड़ा, हमारे ओबीसी समाज को समझ में नहीं आ रहा। कुछ राजनीतिक दलों को लगता है कि भाई हमारे बाप की जागीर है obc, हम जैसा चाहेंगे वैसा नचाएंगे, इसलिए वो obc को हक अधिकार कई सालों से aandolan चलते आ रहा है साथी। आज देश को आजादी को लगभग 80 साल होते आ जाएंगे, लेकिन 80 साल में हमने देखे, इतने सालों में हमने obc समाज को आज ये 10, 15, 20 साल के अंदर obc समाज बड़े पैमाने पे अपने हक अधिकारों को समझ रहा है और धीरे धीरे गांव गांव मोहल्ले मोहल्ले बात जा रही है। लेकिन इसके पहले हमारा obc समाज बात ही नहीं करता था। वो एससी समाज से चिढ़ता था, आदिवासी से चिढ़ता था कि इनको अधिकार है, हमारे को अधिकार नहीं है। लेकिन उन्होंने उस समय भी समझा और आज भी समझा रहे कि हमने तुम्हारा अधिकार नहीं लिया, तुम्हारा खुद का है। वैसा ही हम obc समाज के लोगों को आज मराठाओं को समझाना है कि हमको तुम्हारे अधिकारों से आरक्षण से आपत्ति नहीं है, हमारे आरक्षण में आप घुसपैठी मत करो। सरकार को अधिकार है, वो अलग से आरक्षण दे सकता है, लेकिन वो देना नहीं चाहता, वो लंबा खींचना चाहता, लड़ते रहो, धरना देते रहो, aandolan करते रहो, चाहे या मराठा aandolan करे या obc aandolan करे, कोई फर्क नहीं पड़ता उनको, क्योंकि मांग बड़ा पैमाने पे obc समाज महाराष्ट्र का है ना, उनका बोलने जो सत्ता में यहाँ पे जो मुखिया राजा है ना obc समाज का है ना मराठा समाज का है, उसको ना इससे फर्क पड़ता ना उससे फर्क पड़ता, दोनों को लड़ाने का काम हो रहा है। मेरा तो एक ही कहना है कि हमको मराठाओं के विरोध में नहीं, हमको हमारे अधिकारों के लिए सरकार से लड़ाना चाहिए कि हमारे अधिकारों में घुसपैठी किसी समाज की नहीं होना चाहिए। और इसके लिए हमारे जितने लोग हैं अपनी अपनी पार्टियों को साइड में रख के समाज के नाते, क्योंकि मरने के बाद पार्टी जलाने वाली और दफनाने वाली नहीं है, हमारा समाज ही हमको ले जाने वाला है। इसलिए साथियों, उस समाज के खातिर हमको अपना राजकारण समाज से होता है। राजकारण हम जो करते हैं, हम चाहे कोई भी पद पे चले जाए, हमारे समाज से राजकारण, हमारा समाज हमारे साथ है, इसलिए हम बड़े बड़े पदों पे पहुंचते। अगर वो समाज के लिए हम अपने पार्टी को थोड़ी देर के लिए साइड पे नहीं कर पाते तो क्या मतलब का फिर हम उस समाज के लिए लड़ने का। इसलिए मैं कहना चाहता हूं कि हम बड़े पैमाने पे आज यहाँ छोटा सा धरना प्रदर्शन देके निवेदन, अगर सरकार मानती है तो ठीक है, नहीं तो हम बड़े पैमाने पे, इसके पहले गोंदिया शहर में हमने यही obc समाज के लोगों ने, हमने सबने मिलके जयस्तंभ पे किया, उससे भी बड़ा प्रोग्राम करने की हमने सोचना चाहिए, क्योंकि जब तक नाक नहीं दबाओगे बच्चा दवा नहीं पीता, ऐसी कहावत है। तो इसलिए हमको नाक दबाना है तभी मुंह खुलेगा। मैं यही कहना चाहता हूं कि हम सब ने मिलके जो हमारे हक अधिकार, हम किसी के जुल्म जाती नहीं कर रहे, हम कोई गैर राजनीतिक बात नहीं कर रहे, हम हमारे संविधान में जो हमको obc समाज को जो हक अधिकार मिला है वही हमको होना, बस ज्यादा नहीं। और हमारे घर में हमारे परिवार को रखने को जगह नहीं है, हमारा घर छोटा है, उस घर में हमारा परिवार बड़ा है, उसमें हमारे घर परिवार के लोग नहीं रह पा रहे, एक की टांग एक के ऊपर आ रहा है, ऐसा सोना पड़ रहा है। और उसमें से बोलते बाहर के लोगों का तुम भी हमारे घर में सो, तो ऐसा होता नहीं। भाई मकान बड़ा कर दो, फिर उनको भी ला लो, हमारे को 90% आरक्षण कर दो obc को और मराठाओं को भी ले लो।
भाई 90% आरक्षण कर दो और मराठा को ले लो 10%। तुम 52 में ही उनको ला रहे हो, तो इसका मतलब हमारे साथ जुल्म जाती कर रहे हो. इसका विरोध करना हमारा बहुत जरूरी है. नहीं, 52 हमारा वो नहीं मिल रहा ना सर, 19 तो हमारे को कभी जीवन में 19 27 में खेल रहे हैं हम, लेकिन 52 भी नहीं मिल रहा ना, यही बोल रहा हूं ना. तो इसलिए हम लोगों को चाहिए कि हम सरकार से, हमारे जो वरिष्ठ नेता है, जो समाज जो टॉकिंग कर रहे हैं सरकार के साथ, उनको डायरेक्ट बोलो कि भाई हमारे को हमारे OBC के अंदर हमारे अधिकारों को हनन ना करके शांतिपूर्ण ढंग से इसका रास्ता निकाला जाए, नहीं तो अन्यथा पूरा OBC समाज अगर रोड पे आए तो सरकार को अपने डिसीजन पे विचार करने में मजबूर करना, यही एक इस लोकतांत्रिक देश की एक खूबी है और वही खूबी को हमको कामयाब बनाना है. आने वाले समय में हम लोगों ने ये aandolan को कैसा और अच्छा करना है, इस पे आप सबने विचार करना चाहिए. आप लोगों ने बुला के यहाँ मुझे मान सम्मान दिया और बोलने का मौका दिया, इसलिए मैं सबका धन्यवाद देता हूँ. और मेरा पूरा समर्थन इस OBC हक अधिकारों के लिए हमारा पूरा समर्थन है, तन मन धन से हम हमेशा आपके साथ रहेंगे. बहुत बहुत धन्यवाद. जय OBC, जय संविधान.
की आम्ही ओबीसीची जनगणना करू, पण हे लबाड्याच्या घरचं निमंत्रण आहे आणि जेवल्याखेरीज खरे नाही. 500 कोटीची तरतूद केली आहे फक्त 500 कोटीची. आणि आताच जो OBC जनगणना करणार आहे त्यांनी सांगितलं की आम्हाला 15,000 कोटीची आवश्यकता आहे. म्हणजे तुम्हा ओबीसीची जनगणना करतो म्हणतायत, लाखो लोकांना जेवण करायला बोलवणे आणि हजार लोकांच्या पत्राची ठेवणे, अशातला हा प्रकार आहे. आणि म्हणून या आपण कोणत्याही पक्षात असाल पण ओबीसीसाठी जागृत व्हा. निवड पक्षाची झेंडे उचलण्यामध्ये आजपर्यंत आपण OBC समाज धन्य मानलो. मी काँग्रेसचा, मी बीजेपीचा, मी बसपाचा, मी शिवसेनेचा, त्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. आज मराठ्यांनी काय केलं आहे? सर्व पक्षाच्या आमदार खासदारांनी त्या मराठ्यांना रसद पुरवलेली आहे. मग शिवसेनेचा असो, भाजपचा असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, त्या प्रकारची रसद जे आज तळागाळामध्ये OBC आम्ही राबतो 10-15 वर्षापासून, अशा प्रकारची रसद भावनेजीने सांगितले की जे आपल्या समाजामध्ये आज खाऊन पिऊन चांगले आहेत, शिक्षक आहेत, नोकरीवर आहेत, यांनी रसद आमच्यासारख्या माणसांना पोहोचायला पाहिजे, जेणेकरून आम्ही गावागावात जनजागृती करून हा ओबीसीचा लढा प्रामुख्याने तळागाळात पोहोचून एक भव्य aandolan आम्ही याच्यातून निर्माण करू शकतो. एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जय OBC, जय भीम.